जतकरांसाठी मोठी बातमी. आता एम आर आय टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक एम आर आय सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता एम आर आय होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. मोबाईल नंबर बहात्तर एकोणीस ब्याऐंशी ब्याऐंशी सत्तावीस.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत येथील आर आर कॉलेजकडे जाणाऱ्या व पशुवैद्यकीय दवाखान्याशेजारी सुरू असलेल्या नवीन कोर्ट इमारतीच्या कामास प्रशासनानं त्वरित भरीव निधी उपलब्ध करून द्यावा व जतकरांचे सेशन कोर्टाचं स्वप्न साकार करावं, अशी मागणी जत बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट श्री शिवशंकर खटावे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. ॲडव्होकेट खटावे म्हणाले, कर्नाटक महाराष्ट्र राज्याच्या सीमावर्ती भागात असलेल्या व संस्थाकालीन म्हणून ओळख असलेल्या जत येथील सांगली येथील सेशन कोर्टासारखी सर्व सुखसोयींनी युक्त अशी भव्यदिव्य कोर्ट इमारत असावी, असं येथील प्र वकील व पक्षकारांबरोबरच जतकरांचं स्वप्न होतं. यासाठी तत्कालीन आमदार विलासराव जगताप यांनी राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवून त्याचा पाठपुरावाही केला होता. त्यानंतर या नवीन कोर्ट इमारतीसाठी प्रशासनाकडून एकतीस कोटी निधीस मान्यताही मिळून येथील सेशन कोर्ट इमारतीचं कामही मोठ्या उत्साहानं सुरू करण्यात आले होते. या कामाच्या भूमिपूजन कार्यक्रमास तत्कालीन मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, सांगली सेशन कोर्ट यांच्यासह विविध न्यायालयाचे न्यायाधीश व वकील बंधू भगिनी, पक्षकार व नागरिक उपस्थित होते. सध्या नवीन कोर्ट इमारतीचं काम तळमजल्यापासून सुरू असून या कामाला सरकारकडून निधीच मिळत नसल्यानं ठेकेदारानं जसं जमेल त्याप्रमाणे काम सुरू ठेवलं आहे. मोहिते अँड सन्स या नामांकित बांधकाम व्यावसायिकांकडे या नवीन कोर्ट इमारतीचं काम असून सांगली येथील सेशन कोर्ट इमारतीचं संपूर्ण कामही मोहिते आणि सन्स यांनीच केलं आहे. सांगली सेशन कोर्ट इमारतीप्रमाणे जत येथील नवीन कोर्ट इमारतीचं काम पूर्ण करण्यात येणार असून ही इमारत पुढील बाजू ही तीन मजली व त्यामागील बाजू ही चार मजली होणार आहे. या नवीन कोर्ट इमारतीत तळमजल्यावर वाहन पार्किंग सुविधा राहणार आहे, तर संपूर्ण इमारतीसाठी लिफ्टची सुविधा राहणार आहे. नवीन बांधण्यात येत असलेल्या इमारतीत पायऱ्यांचीही सुविधा राहणार असून प्रत्येक मजल्यावर स्त्रियांसाठी व पुरुषांसाठी शौचालय असणार आहे. या नवीन कोर्ट इमारतीत एकूण पाच न्यायाधीश काम करणार असून कोर्ट इमारतीमध्ये पुरुष वकिलांसाठी व स्त्री वकिलांसाठी स्वतंत्र बार रूम असणार आहेत.
तसेच कॉन्फरन्स हॉल, लोक अदालत हॉलसह सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध राहणार आहेत, असंही ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी सांगितलंय. सरकारकडून या नवीन कोर्ट इमारतीसाठी एकतीस कोटी रुपये निधीस मंजुरी मिळाली असतानाही फक्त जेमतेमच काम करण्यात आलंय. उर्वरित कामासाठी निधींची उपलब्धताच नसल्यानं वर्षभरापासून हे काम ठप्प आहे. जतकरांचे व वकील मंडळी तसेच पक्षकारांचं जत इथं सेशन कोर्ट इमारत पूर्ण होऊन या इमारतीत लवकरात लवकर सेशन कोर्टाचं कामकाज सुरू व्हावं हे स्वप्न प्रत्यक्ष साकारण्यासाठी जतचे आमदार गोपीचंद पडळकर, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी भरीव आर्थिक निधी उपलब्ध करून द्यावा, असंही ॲडव्होकेट खटावे यांनी म्हटलंय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.